नमस्कार, मी रेखा लोले. मी एक विठ्ठलाचा अभंग गाणार आहे. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. पंढरी सोडून पांडुरंगा गेलासी का दूर, पंढरी सोडून पांडुरंगा गेलासी का दूर. तू नसताना उदास वाटे तुझे हे पंढरपूर, तू नसताना उदास वाटे तुझे हे पंढरपूर. पाहिले तुला एका नाथा घरी, पाहिले तुला एका नाथा घरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. संत सावळ्याच्या मळ्यामध्ये तू गेला पांडुरंगा, संत सावळ्याच्या मळ्यामध्ये तू गेला पांडुरंगा. देवा इथे तू नाही म्हणून आटली ही चंद्रभागा, देवा इथे तू नाही म्हणून आटली ही चंद्रभागा. बसला तू कुण्या मंदिरी, बसला तू कुठे कुण्या मंदिरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. सकुजनाईचे कामे करण्यात रंगलासी का देवा, सकुजनाईचे कामे करण्यात रमलासी का देवा. चोखोबाची गुरे ओढुनी दमलासी का देवा, चोखोबाची गुरे ओढुनी दमलासी का देवा. सोपानाच्या सोपानाच्या सख्या श्रीहरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.